आषाढी यात्रा एका महिन्यावर येऊन ठेपली आहे. आषाढी यात्रेवेळी पायी पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने पालखी महामार्गावरील सेवा रस्त्यांची दुरुस्ती, महामार्गावरील रस्त्यावरून पालखी सोहळ्यास पालखी तळाकडे जाण्या येण्यासाठी आवश्यक कामे 10 जूनपर्यंत पूर्ण करावीत, अशा सूचना प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दिल्या. येथील प्रांताधिकारी कार्यालयात आषाढी यात्रा पूर्वनियोजनाबाबत बैठक घेण्यात आली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले, उपकार्यकारी अभियंता भीमाशंकर मेटकरी, नायब तहसीलदार मनोज श्रोती, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, महावितरणचे श्री भोळे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रांताधिकारी श्री इतापे म्हणाले, पालखी महामार्गावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून वारकरी पालखी तळाजवळ नवीन रस्त्याचे काम सुरू असून या ठिकाणी रस्त्याची उंची वाढवण्यात आल्याने पालखी तळावर आणखी सोहळ्यात जाण्यासाठी व येण्यासाठी योग्य प्रमाणात उतार करण्याची गरज आहे. बंडी शेगाव येथील चौरंगीनाथ महाराज पालखी सोहळ्या तळाचे सपाटीकरण केले पाहिजे. पालखी मार्गावरील पाणी स्रोताचे ठिकाण निश्चित करून पाणी भरण्यासाठी जाणाऱ्या टँकरला अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊन तत्काळ नियोजन करावे, असे सूचना इतापे यांनी दिली.